आहा, मस्त एकदम खुसखुशीत असे nankhatai बाहेर मार्केटमध्ये मिळतात त्यापेक्षाही एकदम भारी झालेत आहे हे nankhatai, परफेक्ट असे. तेही आपण गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. खायला एकदम खुसखुशीत, वरतून मऊ, एकदम क्रिस्पी, बाहेर जसे मिळतात तसेच एकदम झालेले आहे परफेक्ट असे. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. छान एकदम एकदम तोंडात टाकताच विरघळणारे असे. बघा तुम्ही आता आवाज कसा आलाय फोडल्यानंतर, एकदम परफेक्ट असे हे घरच्या घरी कमीत कमी साहित्यात आपण तेही गव्हाच्या पिठापासून हे बनवणार आहोत. एक वाटीच्या प्रमाणात मी तुम्हाला आज परफेक्ट असे घरच्या घरी nankhatai कसे बनवायचे हे दाखवणार आहे. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया वेळ न घालवता. इथे मी वाटीच्या प्रमाणात सगळे साहित्य घेतलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता, एक वाटी मी इथे गव्हाचे पीठ, एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे व अर्धी वाटी मी इथे बेसन घेतलेले आहे. अर्धी वाटीला थोडं कमीच आहे. आणि इथं अर्धी वाटी इथे आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. जर पिठी साखर नसेल तर तुम्ही घरातली रेग्युलर साखर असते ती बारीक करून घेतली तरी चालेल. आणि इथे मी तूप अर्धी वाटी एवढं घेतलेलं आहे. जर तूप पातळ असेल तर ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून असं घट्ट करू शकता. मीही तसंच केलेलं आहे. घरचं तूप हे फ्रीजमध्ये ठेवून थोडंसं घट्ट असं केलेलं आहे. आता एक मोठं पातेलं आपल्याला घ्यायचं आहे. आता जे आपण साहित्य घेतलेले आहे गहू वगैरे ते आपल्याला इथे चाळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक चाळण घेतलेली आहे. आता पीठ जे चाळतो ती चाळण आपल्याला इथे घ्यायची आहे व आता इथे आपण एक वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे गव्हाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता चाळून ह्यासाठी घ्यायचं आहे की गव्हाच्या पिठात जो चाळ राहतो ना तो आपल्याला काढून टाकायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता थोडासा इथे चाळ राहिलेला आहे, तो मी चाळ घेणार नाही. त्यासाठी आपल्याला इथे पीठ चाळून घ्यायचं आहे, गव्हाचं पीठ. आता पीठ चाळून झालेलं आहे. आता इथे आपण जे बेसन घेतलेले आहे अर्धी वाटीला मी इथे थोडंसं कमीच घेतलेलं आहे, तेही बेसन आपल्याला इथे चाळून घ्यायचं आहे. तर बेसनही मी इथे चाळून घेतलेले आहे चांगले, तर जेणेकरून गुठळ्या वगैरे असतात बेसनाचे, आपण दळून आणतो बेसन, त्यामुळे इथे आपल्याला चाळून घ्यायचं आहे, जे गुठळ्या निघून जातील या बेसनाच्या. आता पिठी साखर ही आपल्याला इथे चाळून घ्यायची आहे. आता ही पिठी साखर घरात दळलेली आहे साखरेमुळे, त्यामुळे मी इथे चाळून घेणार आहे. आपले साखरेचे इथे जाडसर असे कण इथे नको म्हणून मी इथे चाळून घेणार आहे पिठी साखर ही. तर छानपैकी इथे पिठी साखर वगैरे सगळं चाळून आपल्या इथं घ्यायचं आहे. तर जो थोडी पिठी साखर राहिली असेल तर ते तुम्ही मिक्सरमधनं पुन्हा बारीक करून यामध्ये टाकू शकता. आता अशा प्रकारे हे सगळे साहित्य आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. त्याआधी इथे आपल्याला थोडेसे इथे मीठ टाकायचे आहे. तर गोड पदार्थ करणार त्यामुळे आपल्याला इथे थोडंसं चवीसाठी इथे मीठ थोडं टाकायचं आहे. मी इथं थोडेसे मीठ टाकलेले आहे. तर मीठ टाकून झाल्यानंतर आपल्याला इथे ह्यामध्ये इलायचीची मी इथे पूड टाकणार आहे. मी इथे इलायची थोडी बारीक करून घेतलेली आहे, ती इलायचीची पूड मी इथे टाकलेली आहे. थोडे इलायचीचे थोडे जाडसर असे दाणे राहिलेले आहेत तरी चालेल. तर हे चांगलं साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे. छान आता मिक्स करून झाल्यानंतर आपण जे तूप घेतलेलं आहे आता ते तूप आपल्याला यामध्ये टाकून, तर मी थोडंसं इथे तूप टाकणार आहे. आता हे तूप आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये. तर मी इथं पाणी वगैरे काही वापरायचं नाही, ह्या तुपामध्येच आपल्याला हे गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे तूप थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. आता मी इथं अर्धी वाटी एवढं तूप घट्ट करून घेतलेलं आहे, तेच तूप मी घेणार आहे. आता अजून जे वाटीमध्ये राहिलेलं आहे तेही सगळं पूर्ण मिक्स करून घेणार आहे. आणि इथं थोडी मला वरती अजून तूप लागलेलं आहे, त्यासाठी मी अजून तूप घेतलेलं आहे. आपला घट्ट असा गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर एक वाटीच्या प्रमाणात आपल्याला इथे अर्धी वाटी एवढं तूप लागतं. कदाचित जर थोडंसं एक्स्ट्राही आपल्याला इथे तूप वरती लागू शकतं. तर पूर्ण पुसून मी वाटी घेणार आहे व थोडंसं अजून चमचाभर मी इथे तूप घेणार आहे. छान असा गोळा इथे आता इथे होत आलेला आहे आपला. थोडंसं मी एक्स्ट्रा इथे थोडंसं अजून 2-3 चमचे ते तूप घेतलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता इथे अशा प्रकारे इथे छान असा गोळा आपल्या इथं रेडी झालेला आहे. तो वरतून थोडंसं तूप टाकून हे मळून घेणार आहे मी. चांगले आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे आणि लगेचच तुम्ही हे बिस्किट करायला घेऊ शकता. इथे मी नानकटाईप्रमाणे करणार आहे, त्यामुळे मी इथे आप्पे पात्रामध्ये करणार आहे हे बिस्किट nankhatai. एकदम छान होतात आप्पे पात्रामध्ये. अशा प्रकारे हेल्दी असे हे बिस्किट घरच्या घरी तुम्ही नक्की करून बघा. एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे व एकदम छान कुरकुरीत होतात असे आणि मुलांनाही खूप आवडतात अशी घरी केलेली बिस्किटं.
तर छान असे गोळा झालेला आहे. आता एक गोळा मी तुम्हाला करून दाखवते. परफेक्ट असं इथे आपल्याला झालेलं आहे. आता इथे वरतून तुम्ही ड्रायफ्रूट वगैरे तुम्हाला जे हवे असेल ड्रायफ्रूट ते तुम्ही वरतून लावू शकता. आता मी इथे आप्पे पात्र घेतलेलं आहे. त्या आप्पे पात्रामध्ये आता मी असे एक एक गोळे करून घेणार आहे. तुम्ही एखादा जर चमचा असेल खोलगट त्या साईजने तुम्ही एकसारखे असे गोळे करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी हे सगळे आप्पे पात्रामध्ये एक एक असे गोळा करून ठेवणार आहे. अशा प्रकारे मी हे सगळे आप्पे पात्रामध्ये हे सगळे गोळे करून असे नानकटाईसारखे आकार देऊन असा ठेवलेला आहे. व त्यामध्ये माझ्याकडे काही ड्रायफ्रूट पंपकिन सीड्स वगैरे होते ते मी सीड्स इथं वरतून थोडे थोडे लावलेले आहेत. तुमच्याकडे ड्रायफ्रूट काजू बदाम असतील तर ते तुम्ही लावले तरीही चालेल, कोणतेही, व नाही लावले तरीही चालेल. आता मी साईडला एक तवा ठेवलेला आहे प्रीहीट करायसाठी. तो तवा 5-10 मिनटं गरम झाला चांगला तर आपल्याला हे आप्पे पात्र आहे, हे आप्पे पात्र डायरेक्ट त्याच्यावरती ठेवायचं आहे. डायरेक्ट आपल्याला आप्पे पात्र हे गॅसवर ठेवायचे नाही. तर सगळे ड्रायफ्रूट लावून झालेले आहे व आपला तवाही प्रीहीट झालेला आहे. तर प्रीहीट झालेल्या तव्यावर आपल्याला हे जे आपण nankhatai बिस्किटं बनवलेली आहेत आप्पे पात्र ते ह्या तव्यावर आता ठेवून द्यायचं आहे व झाकण लावून आपल्याला हे बेक करायला ठेवायचं आहे. 20 ते अर्धा तास आपल्याला हे बेक करून घ्यायचं आहे. तुम्ही चेक करून बघू शकता. 20-25 मिनटं झाल्यानंतर इथं परफेक्ट आता इथे आपले nankhatai बेक झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता, एक काढून दाखवते तुम्हाला. छान असं खालनं क्रिस्पी असे झालेले आहेत, अजिबात लागलेले नाही. परफेक्ट इथे झालेले आहेत आता आपले ही nankhatai बिस्किटं. जर तुम्हाला बिस्किटाप्रमाणे आकार द्यायचा असेल तरीही देऊ शकता. तुम्ही कढईमध्ये एक चाळणी ठेवून त्यावर बिस्किटं ठेवू शकता जर तुमच्याकडे आप्पे पात्र नसेल तर. अशा प्रकारे मी एका प्लेटमध्ये हे सगळे nankhatai असे काढून घेणार आहे. छान असे भाजले गेलेले आहेत आपले हे nankhatai. मस्त अशी हेल्दी अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली? इथे आपण कोणताही सोडा किंवा इनोचा वापर केलेला नाही. घरातले तूप, गहू, गव्हाचे पीठ असे healthy रेसिपी आपण इथं बनवलेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा आणि तुम्हीही नक्की ट्राय करून बघा व कशी झालेत हे nankhatai तुमचे नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहील.
अशा प्रकारे हेल्दी अशी आपली रेसिपी इथे रेडी झालेली आहे. परफेक्ट असे इथे nankhatai आपले करून झालेले आहेत. जर तुमच्याकडे आप्पे पात्र नसेल तर तुम्ही असे नानकटाईचा आकार देऊन कढई ठेवून आणि चाळणीवर तुम्ही असे बिस्किटं करून ठेवू शकता. कढईवरही nankhatai खूप परफेक्ट असे होतात. साधी सोपी व हेल्दी अशी रेसिपी आपली इथे रेडी झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. Thank you. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.